ए ए ए ए ए, नकटे हो, काय खेळण्यावरच राहतात का रे? हा, खेळण्यावरच राहता तुम्ही? घुबडी. ए इशू, ए इशू, काय खेळतीस ग? घोडा खेळतीस? कसा खेळतीस? हे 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 बसू देत नाही का? होय आरू, तुला बसता येत नाही? आ!
तिच्या अंगावरच बसतो, जाऊ दे.
उतर. हा बाई, तू उतर परत, तू उतर, तू उतर, तू. ए बर बरं, तुमच्या दोघांमधून हुशार कोण आहे खरं सांगा.
मी.
कोण आहे?
मी.
तू आहे? कोण आहे बाई, तू आहे का हुशार का दादा हुशार आहे?
मी. दादा
दादा पागल आहे ना? मग एक काम कर, आरुष, तू हुशार आहे का?
हो.
जे हुशार आहे ते पटकन खाली उतरा. जे हुशार आहे ते पटकन खाली उतरा. अरे मी काय म्हणलं, जे पागल आहे ते पटकन खाली उतरा म्हणलं, आणि तू उतरला खाली, आणि आता तू पागल आहेस. अरे अरे अरे. आणि बाई हुशार आहेस. हे, बाय बाय हुशार आहेस. आरुष, मी काय म्हणतो, इकडे बघ की. हां आरुष, ऐक की, मी काय म्हणतो, इकडे ऐक की. जे खाली आहे का ते हुशार आहे. अरे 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 अरे, दादा हुशार आहे, दादा खाली उतरला बघ. हैया टाळे.
हुशार आहे आता.
तू पागल आहेस तू. हे दादा हुशार आहे बघ ना, दादा खाली उतरला बघ. तू नाही, तू हुशार नाही का? इकडे बघ वरी. हे पागल, वरी बघ. आणि तू हुशार आहे? अरे तू पागल आहेस की पागल. कोणाला? मला नाही बोलणार तू? कोणाला बोलणार मग?
दादाला.
दादाला बोलणार? आणि दादा तुझ्या घोड्यावर बसू लागला ना.
दादा हुशार आता.
दादा हुशार आहे. ए वरी बघ रे.
नाही बोलणार.
ए वरी बघ, वरी बघ. हुशार आहे तू? अरे बापरे, हुशार आहे रे.
मी.
तू पण हुशार आहे बाई. बापू.
ते नाही हुशार, ते नाही.
सॉरी म्हण, सॉरी पाप्पा म्हण.
सॉरी पप्पा.
हां.
चल उतर बाय मला.